अजूनही समाजासाठी माझं काही ना काही काम करणं हो सुरू राहणारच आहे कारण मी एक सामाजिक कार्य करते निस्वार्थीपणे मी आज काम केलेलं आहे जे गेले पंचवीस वर्ष मी निस्वार्थीपणे काम करते आणि हे हा त्यातला एक छोटासा भाग आहे माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे कुणी कृपा करून विनंती ह्याला विरोध करू नका मी जे करते हे चांगलंच करते ना ह्याच्यात जर काय वाईट असेल ह्या कार्यालयात काय त्रुटी दिसत असतील काय वाकडं तिकडं दिसत असेल तर तुम्ही नक्की विरोध करा काय पण ह्याच्यात जर सगळं मी चांगलं करत असेल तर तुम्ही का विरोध करताय हेच मला सगळ्यांना विचारायचंय आणि माझ्या मुलासाठी आज माझा एकूणता एक मुलगा मला ह्या प्रॉपर्टीचं काही घेणं देणं नाहीये काय ही प्रॉपर्टी माझ्यासाठी नथिंग काय आहे कोण मला आता माझी एक ना ते एक सून आहे तिला खाता खावायचं नाही एवढं आहे तिच्यासाठी मी ठेवलेलं काय आणि मी जर हे काय भावनिक आले मगाशी भुजबळ साहेब म्हणले भावनिक भावनिक का हो मी काय आज ह्या गोष्टीला दोन वर्ष झाले तेव्हा का नाही मला ग्रामस्थांनी येऊन प्रश्न विचारला काय मला विचारायचं होतं मी जर काय वाईट काम करत असेल तर तुम्ही नक्की मला विरोध करा तुम्ही ठीक आहे तो वाळू कळवाडीकरांचा आहे त्याच्याविषयी मला काही बोलायचं नाहीये तो माझा प्रश्न नाहीये बरोबर आहे की नाही मला माझ्या पुरतं बोलायचंय तिसऱ्या नागरिकांचं असं म्हणणे आहे हे कार्यालय इथं स्थलांतर करण्यामागे फार मोठे आर्थिक हित आहे जसं कार्यालय इथं आलं की तुमचे गाडी चढ्या भावात विकले जातील तुम्हाला चांगल्या दरात पैसे मिळतील असं म्हणून तुम्ही ते कार्यालय हे बघा हे कार्यालय इथे नसतं तरी गिरायक आलं असतं असं थोडी आहे आज इथून तिथून सगळीकडे मार्केट आहे सगळ्या मार्केटला नाही नाही हे सगळं खोट आहे हे अफवा पसरायचं काम कोणी करू नये असं मला वाटतं काय हे बघा हे वस्तू आहे ही आज नाही गेली तरी उद्या जाणार आहे ही काही सडणारी वस्तू नाही ठीक आहे माझी वस्तू लगेच नाही जाणार दोन वर्षांनी जाईल चार वर्षांनी जाईल काय प्रॉब्लेम आहे आणि माझं काही ह्या वस्तूवरच आलं नाही मी अशी व्यक्ती आहोत आम्ही दोघं पण आम्ही खाऊन पिऊन सुखी आनंदी आहोत एक जर भाग सोडला माझा मुलगा गेल्याचा तर आम्ही खाऊन पिऊन सुखी आहोत आम्हाला असं काय नाही की हे अण्ण यांना चढा भाव घ्यायचा आहे हा ह्याच्या मागचा ग्रामस्थांचा असे काही हे बघा बोलणाऱ्याच आपल्याला तोंड धरता येतं का लोक काहीही बोलतील काहीही बोलतील मला लोकांशी घेणं देणं नाही मला फक्त माहिती आहे हे माझ्या मुलाच्या नावासाठी मी करते आणि ते झालंच पाहिजे आणि ते होणारच एवढंच मला म्हणायचंय मला दुसरं कोणालाही वाईट बोलायचं नाही मी मगाशीही सांगितलं वाळूवाडी माझीच आहे माझे मिस्टर तिथे त्या शाळेत सबनीस विद्या मंदिरमध्ये शिकलेले आहेत किंबहुना माझी मुलं त्या शाळेत शिकलेली आहेत काय असं नाही की वाळू कितीक लांबे वाळूवाडी आणि नारायणगाव आज तुम्ही विचार करा नारायणगाव मध्ये आजूबाजूच्या वाड्या वस्त्या सगळ्या आपल्या नारायणगाव मध्ये येत आहेत असं तर नाही ना मग का विरोध ते जी हे मग ग्रामस्थांनी तेव्हा मला विचारायचं होतं जेव्हा आलं तेव्हा ग्रामस्थ त्यावेळी का नाही आले माझा विनायक भाऊ नाही हा प्रश्न आहे वरून तर माझा मुलगा आहे माझ्या मुली बरोबर तो माझ्या घरी येऊन लानाचा मोठा झालेला आहे वरून सुद्धा मग तुम्ही आता जर चार लोकांचं ऐकून तुम्ही जर शंभर लोकांचं भलं होत असेल तर मला असं वाटतं चार लोकांचं ऐकून विरोध करू नये कार्यालय स्थलांतर झालं नाही हे सगळं चुकीचं आहे मी तुम्हाला मगाशी सांगितलं सांगते हे जरी इथे आलं नसतं काय ही इमारत आहे ही काय कुजून जाणार नाही आज जरी नाही गेली चार दोन वर्षांनी जाईन माझी वस्तू विकल्या काय ती काय भाजी नाही की आज आणली आणि सडलीय ज्या ठिकाणी ऑफिस आहे संपूर्ण हो पाहिलंय मी आज जाऊन मी गेलेली आहे ती जागा कमी आहे छोटी आहे लोकांची गैरसोय असं लोक म्हणतात जिथे लोक पण सुविधा आहे इथे आतमध्ये येऊन बघा तुम्ही सगळ्यांनी या हो काई -काई मी तुम्हाला दाखवते सगळ्यांना बघा तुम्ही इथे सगळ्यांना बसायला केलेलं आहे ही जागा बघा तुम्ही सगळ्या सुखसोयी केलेल्या आहेत हे वॉल्ड्रॉप्स केलेले तिथे काय हे बघा इथे स्टाफला बसण्यासाठी एवढी मोठी जागा दिली आहे इथे वॉशरूम आहे इथून एक दार केलेलं आहे बघा ही संपूर्ण जागा तीन हजार स्क्वेअर फूट आहे काय संगणक वगैरे नाही नाही ना, ना। आम्ही केलेलं आहे आणि शासनाने सांगितल्यानुसारच केलंय आम्ही ज्या प्रकारे आम्हाला शासनाने सांगितलं की आम्हाला असंच हवं तसंच हवं त्या प्रकारे आम्ही केलेलं आहे काय हे आम्ही स्वतः केलेलं आहे हो तसं नाही हो मला सांगता यायचं काय पण भरपूर लोक आणि बाहेर स्पेस किती आहे केवढा मोठा स्पेस आहे बाहेर काय किती लोक येऊ दे ना बरं बाहेर बसायला पण तेवढा स्पेस दिलेला आहे हो केलं ना या मी तुम्हाला दाखवते रोलिंग केलेलं आहे बाहेर या इथून आहे का हे बघा ही हँडिकॅपची है गाडी आलेली आहे हे बघा इकडे या तुम्ही बघा ही गाडी आज वरपर्यंत आलेली आहे हँडिकॅपची इथे सगळी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे हे पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे इथे इथे सगळ्यांना बसण्यासाठी केलेलं आहे काय आणि हे बघा हँडिकॅप लोक येण्यासाठी इथे आपण हे केलेले आहे रोलिंग केलेलं आहे पाहिलं ना मग मग तुमचा चेहरा खाली होता। चेहरा प्रचंड प्रसन्न आहे एक छोटस माझं स्वप्न होत माझ्या मुलासाठी काही ना काहीतरी करायचं मी नेहमीच समाजामध्ये काय ना काहीतरी दान करतच असते काय ह्याच्यात माझा निस्वार्थी पण आहे मी आज एवढं मोठं योगदान देते कोणासाठी देते मी मी आज हे उद्या नाही आता तुमच्याशी बोलते कालांतरा नसेलही पण नाव तर स्मरणात राहील माझ्या मुलाचं ह्याच्यात काय भावनिक आहे खूप प्रयत्न ते मला सांगता येणार नाही असले तरी आभार त्यांचे मनापासून आभार असले तर कारण मी ह्या गोष्टीत पडत नाही काय माझ राजकारण तुम्हाला सगळ्यांना माहितीये त्यामुळे मी काही बोलत नाही आता वरुण माझा मुलगा आहे माझ्या घरात माझ्या मुलीबरोबर लहानाचा मोठा झालेला आहे विनायक सुद्धा विनायकचे माझे सुद्धा घरगुती चांगले संबंध आहेत त्यामुळे मी त्यांना हक्काने विनायकची आई आणि वरुणची आई ह्या हक्काने मी त्यांच्याशी बोलले पण मग तुम्ही जे बोलत होता ती एक सार्वजनिक प्लेस आहे ठिकाणी तुम्ही त्यांना वैयक्तिक आरोप करून त्यांच्यावर बोलत होता मला दिसत होता ते सांगतात की हा आमचा वैयक्तिक विरोध नसून पूर्ण ग्रामस्थांचा विरोध आहे गावचा विरोध आहे तुमचं तिथं त्यांच्यावर घसरणं कितपत होतं नाही नाही घसरणं योग्य अयोग्य मी हक्काने घसरली त्यांच्यावर कारण मला डोळ्याने दिसत होत वरून बोलतोय विनायक बोलतोय मला डोळ्याने भुजबळ साहेब आले मी काही बोलले का काय ठाकर समाजाची लोक अख्खी माझा बाग होता इथे पाच एकर पूर्वी इथे लोक माझ्याकडे अख्खा ठाकरवाडी कामाला असायची सगळी लोक माझ्याकडे कामाला असायची ठाकरवाडी सुद्धा माझीच आहे हे सगळे माझेच ग्राम असत मी काय बाहेरून आलेली नाहीये किंवा बाहेरची नाहीये नारायणगाव आणि वारुवाडी काही फार लांब नाही आहे मग अशी कोणतरी म्हटलं इथून जवळ यायला एसटी स्टँडवरून इथे यायला लांब पडतं कोण म्हणतं लांब पडतं आमची छोटी मुलं जर वारुवाडीत जाऊ शकतात शाळेत तर मला वाटतं बस स्टँड पासून इथे यायला एकदमच जवळ आहे हा सरकारी कार्यालय खासगी बिल्डरच्या जागेत असे टिकाव हे बघा बिल्डर आज आहे उद्या नाही काय माझे बिल्डर शेलोत काय ते आत्ता आहेत उद्या नाहीत जागा माझी आहे आठवण माझी आहे काय माझं ते मी आज पूर्ण केले सचिन शेलोत सगळेजण म्हणतात ते आता थांबतील एक बिल्डिंग बांधून झाली की तिसऱ्या दिवशी दुसरीकडे कामाला जातील परवा तिकडे जातील तेरवा तिकडे जातील बरोबर आहे की नाही मग तुम्ही तिकडे कार्यालयाकडे होता त्या ठिकाणी ग्रामस्थ ज्या वेळेला पत्रकारांशी संवाद साधत होते त्यावेळेस ते म्हणत होते की इथले जे बिल्डर जशी तुम्ही आता नाव घेतलं सचिन शेलो यांनी फार मोठी रक्कम शरद आमदार शरद सोनून काय काय बघा हे बघा ह्या गोष्टी पुरावा आहे का कोणाकडे पुराव्याशिवाय कोणी काही बोलू नये काय आणि कोणी साजूक नाहीये कोणी काहीही बोलेल विश्वास ठेवायचा किती आणि किती नाही हे आपण ठरवायचं असतं काय आता जर चांगल्या कामात तुम्ही जर असे काही विष कालवत असाल तर मला हे मान्य नाही काय होईल हो नक्कीच काय नक्कीच मॅडम याच्यामध्ये कोर्टामधून जर याला हे करायला पुन्हा तिकडे गेलं तुमची भूमिका माझी भूमिका मी आत्मदहनाला बसेल मी आत्मदहनाला बसेल हा माझा तुमच्या सगळ्यांसमोर प्रश्न आहे की मी शब्द देते तुम्हाला मी काय वाईट करत नाहीये मी चांगलंच काम करते ह्याच्यात जर वाईट काय असेल तर मला दाखवून द्यावं ग्रामस्थांनी मी कुठे चुकलीये आणि मी काय गैर केलंय मी काय चुकीचं केलंय हे सगळ्यांनी मला दाखवून द्यावं मी तिथे आत्मदहनाला बसीन म्हणजे कोर्टाचा निर्णय तुम्हाला मान्य नसेल थोडा मोठा खर्च केलाय मॅडम जर असं झालं की आता तुम्ही उद्घाटन ठिकाणी आणले परंतु या दक्षतेची पुढे जाऊन वारवाडी ग्रामस्थांनी या विरोधात कोर्टात धाव घेतली आणि कोर्टाने जर याच्यावर स्टे आणला तुमची भूमिका काय माझी भूमिका अशी असेल खालच्या कोर्टाने जर स्टे आणला तर मी वरच्या कोर्टात जाईन वरच कोर्ट काय न्यायालय आपल्याला देईल दाद देईल ते मी घेईन मान्य करीन मी सगळं काय बाकी याच्या उपर मान्य असेल बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका